रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
कुठून आलात तुम्ही?
इंदापूर वरनं.
इंदापूरवरून आलाय. किती वर्ष वारी करताय?
काय सांगता येत नाही मला.
सांगता येत नाही.
हा.
बर बर. काय मिळतं वारीमध्ये?
वारीमध्ये सेवा.
सेवा मिळते करायला.
हा, सेवा मिळते वारीमध्ये.
प्रपंचात सुख आहे का वारीत सुख वाटतं?
वारीला आल्यावर वारी चुक आहे.
वारीत सुख आहे.
हा.
माऊलीच्या कृपेचा अनुभव एखादा आहे का तुमच्या जीवनात घडलेला?
मग अनुभव घडला मग तर वारी करतोय.
हा, काय एखादा अनुभव सांगा आम्हाला.
आता काय सांगायचा अनुभव तुम्हाला?
कुठल्या संकटातून तुम्हाला बाहेर काढलं का?
प्रत्येक संकट येईल त्यातनं ती काढतीच आम्हाला बाहेर.
बाहेर काढतेत ना?
हा, संकष्ट येईल त्यातनं काढती बाहेर माऊली.
एखादी घटना आहे का?
आहे ना.
सांगा.
अशा आमच्यावर येळ आलती की
हा,
त्यातनं माऊलीने आम्हाला बाहेर काढलं.
कशी वेळ आली ती सांगा. बोला बोला.
वेळ आलती म्हणजे आम्हाला खायला नव्हतं, पोरं बाहेर बारकी बारकी होती, त्यातनं परपंचातनं वारी गाठायची, परपंच करून बी वारी गाठली आम्ही.
हम्म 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 हम्म.
मग ती माऊलीने टाळलं, आता चांगलं केलं आमचं.
चांगलं केलं, कल्याण केलं ना?
हा, चांगलं केलं.
आता मला एक सांगा, तुम्ही पांडुरंगाकडे चाललाय, तुम्ही काय मागणार आहात देवाला?
देवाला मागायचं जन्मोजन्मी तुझी सेवा,
जन्मोजन्मी सेवा, दुसरं काय नको ना?
काय नको दुसरं.
समाधान आहे सगळं.
हा, समाधानी सगळं.
चालेल. रामकृष्ण हरी. धन्यवाद.
रामकृष्ण.